Rashtrayswaha.
या अठ्ठ्याहत्तर वर्षांमध्ये आपण काय साध्य केलं, किती प्रगती केली आणि भविष्यातला भारत, उद्याचा भारत आपल्याला कसा घडवायचा आहे, फार महत्त्वाचा प्रश्न आहे हा. जगामधलं एकमेव हिंदूंचं स्थान म्हणजे हिंदुस्थान. एखाद्या मोहम्मदला इथनं हकललं तर त्याला बाकी पंचावन्न मुस्लिम राष्ट्र आहेत, तो त्यांच्या कुठल्याही देशात त्याला सहज सामावून घेतील. एखाद्या ख्रिस्ती धर्मियाला इथनं हकललं तर शंभराच्या वर त्यांची म्हणून स्वतःच्या धर्माची अशी राष्ट्र आहेत. हिंदूंना जर हकललं तर आपलं हक्काचं असं जगात भारताच्या व्यतिरिक्त, हिंदुस्थानच्या व्यतिरिक्त दुसरं कुठलंही राष्ट्र नाही. त्यामुळे आपल्याला हकलून चालणार नाही, आपल्याला इथंच उभं राहायचं आहे. पाय रोवून हिंदूंना या देशामध्ये उभं राहावं लागेल. कोणीतरी मुसलमान येतात, धर्म विचारून सत्तावीस जणांना मारतात. अठ्ठ्याहत्तर वर्ष स्वातंत्र्यानंतर ही परिस्थिती आहे आपली. हे आज मारलंय का त्यांनी आपल्याला? का अठ्ठ्याहत्तर वर्ष ते मारतायत का आपल्याला? नाही, गेली कित्येक शतकं ते आपल्याला मारतातच आहेत. भयानक परिस्थिती आहे भारताच्या समोरची. ते अश्विनी उपाध्याय म्हणून जे सुप्रीम कोर्टाचे वकील आहेत, त्यांनी परवा एक डेटा जाहीर केला. पाच लाख बायका भारतातल्या ज्यांनी पाकिस्तानातल्या नवऱ्याबरोबर लग्न केले. पाच लाख बायका, कदाचित ह्या त्यांना सापडलेले पाच लाख आकडा असेल, अजून चार पाच लाख असे असतील जे लपून छपून बसलेले असतील. लग्न कोणाशी केलंय? पाकिस्तानातल्या मुसलमानाशी.
नवरा पाकिस्तानातला आहे, लग्न केलंय, पण बाई राहते इथेच. आणि कमीत कमी पाच ते जास्तीत जास्त दहा अशी प्रत्येक बाईला मुलं आहेत. त्यांचा बाप पाकिस्तानामध्ये आहे, तो पाकिस्तानचा नागरिक आहे. लग्न झाल्यानंतर त्या बाईने खरं तर तिथे जायला हवं, पण ती इथे राहिली आहे. इथल्या राज्यकर्त्यांनी तिला इथे ठेवून घेतलंय, तिला आधार कार्ड दिलंय, तिला नागरिकत्व दिलंय आणि हा देश त्यांना पोचतोय. एक खुलसट कल्पना आहे आपल्या डोक्यामध्ये, सगळे मुसलमान वाईट नसतात. अत्यंत कीव येते मला अशा हिंदूंची. औरंगजेबाच्या थडग्याचं थडगं बांधलं होतं त्याचं, संभाजीनगरला त्याचं थडगं होतं. थडग्याला विरोध नाही, विरोध थडग्याचं स्मारक होण्याला आहे. त्या स्मारकामध्ये बसून यायला इल्लिल्ला म्हणणाऱ्या मुसलमानांना विरोध आहे, तिथे बसून अल्लाची इबादत करण्याला विरोध आहे. एखाद्या राक्षसाला ठार मारल्यानंतर त्याचं ती खूण आमच्या विजयाची खूण म्हणून जर एक थडगं बांधलं असेल तर त्या थडग्याजवळ बसून अल्ला प्रसन्न कसा होऊ शकतो? एवढं मोठं एअर कंडिशन तिथे स्मारक कसं उभं राहू शकतं? प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचं पण असंच एक सहा फुटी थडगं बांधलं होतं. त्या थडगाचं एअर कंडिशन एवढं प्रचंड मोठं, हे टिळक स्मारक आहे ना, एवढं मोठं एक स्मारक कसं काय होऊ शकतं? आणि हळूहळू त्याच्यावरती एक सुफी संत अफजल खान असं बोर्ड कसं काय लागू शकतो? मुसलमान जबाबदार नाही त्याला, याला जबाबदार hindu आहेत. आपण जबाबदार आहोत, कारण कालचा भारत आपल्याला माहीतच नाही. जोपर्यंत आपल्याला काल कळत नाही तोपर्यंत उद्या कसं ठरवणार? व्यक्तिगत जीवनामध्ये सुद्धा मी ज्या काही वयाचा आहे, पंचावन्न साठ अडुसष्ट काय असेल ते चाळीस, ते माझ्या ह्या चाळीस वर्षांच्या आयुष्यात काय घडलंय भूतकाळात, त्याचं जोपर्यंत आपण आत्मचिंतन करत नाही तोपर्यंत आपल्या आयुष्यातला जो पुढचा भविष्यकाळ, आपला स्वतःचा व्यक्तिगत जीवनातला, तो कसा काढायचा, तो कसा व्यतीत करायचा, काय करायला पाहिजे हे कसं ठरवणार? भूतकाळ आपल्याला भूतकाळ असतो, राष्ट्राला इतिहास असतो.
मग savarkar आंचं एक वाक्य आहे, जे देश इतिहास विसरतात त्यांचा भूगोल बिघडतो. ब्याऐंशी दशलक्ष पर्व क्षेत्रफळ अखंड हिंदुस्थानचं होतं. आत्ताचा भारत, पाकिस्तान, बांगलादेश, म्यानमार, चायनाचा काही भाग, तिबेट, भूतान, नेपाळ, इंडोनेशिया, अफगाणिस्तान, भारत होता. ब्याऐंशी दशलक्ष पर्व क्षेत्रफळ. आता किती राहिलं? बत्तीस. ब्याऐंशीवरनं बत्तीसवर आलो आपण. आणि जे बत्तीस शिल्लक आहे तेही आता ठेवू नये अशी शत्रूची इच्छा आहे.
Rashtrayswaha.